Rohini's Recipe मराठीमध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण आज मस्तपैकी झणझणीत चटपटीत असा मक्याच्या पोह्यांचा चिवडा करणार आहोत. संध्याकाळच्या वेळेच्या छोट्या भुकेसाठी चहाबरोबर आपल्याला काहीतरी स्नॅक्स हवं असतं, त्यासाठी हा मक्याच्या पोह्यांचा चिवड्याचा पर्याय खूप छान आहे. किंवा आपल्याकडे कधी अचानक पाहुणे आले तर त्यांनासुद्धा देण्यासाठी हा चिवडा खूप छान आहे. अगदी झटपट होणारा आणि चवीलासुद्धा एकदम छान लागतो. तर चिवडा करण्यासाठी मी इथे मक्याचे पोहे अर्धा किलो पोहे घेतले, त्यातले थोडे मी प्लेटमध्ये घेतले तळून घेण्यासाठी. गॅसवरती कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये तेल घातलं आहे आणि आता तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतरच पोहे त्याच्यामध्ये टाकायचे आहेत, म्हणजे असे पटकन लगेच असे फुलून वरती येतात. हे पहा, हे पोहे छान अगदी फुलले पाहिजेत तळताना, तेव्हाच चिवड्याची चव छान आणि मस्त कुरकुरीत लागते. आता हे सगळे पोहे आपण तळून घेणार आहोत. हे पहा, हे तळलेले पोहे मी सगळ्या एका परातीमध्ये काढून घेतलेले आहेत. आता पुढची प्रोसेस करण्याआधी तुम्हाला एक काम करायचे आहे. Rohini's Recipe marathi या माझ्या यूट्यूब चॅनलच्या रेसिपींना लाईक करायचं आहे, रेसिपी शेअर करायच्यात आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे. आता आपण चिवड्यासाठी शेंगदाणे तळून घेणार आहोत. अर्धा किलो मक्याचे पोहे होते, त्याच्यासाठी मी इथे 150 ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणेसुद्धा छान खरपूस असे तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. हे पहा, शेंगदाणे मी छान तळून घेतले, ते सुद्धा ते मी पोह्यांच्या परातीतच काढून घेतले. आता फुटाण्याची डाळ तळून घ्यायची आहे. ही सुद्धा आपण मस्त अगदी छान कुरकुरीत तळून घ्यायची आहे. ती तळून झाल्यानंतर मी त्या मोठ्या परातीत घातलेली आहे. आता काजू तळून घ्यायचे. काजू तळून सुद्धा मी त्या परातीतच टाकणार आहे. सगळं साहित्य आपण एकाच परातीमध्ये काढून घेतलेलं आहे. हे पहा, सगळं साहित्य एकाच प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता मी हे मनुकेसुद्धा छानपैकी तळून घेते. मनुके छान तळले गेले की अगदी मस्त मोठे फुगतात. हे मनुकेसुद्धा तळलेले मी आता याच्यातच घालते. हे पहा, आता आपल्याला याच्यासाठी फोडणी तयार करायची आहे. कढईमध्ये मी थोडंसं तेल ठेवलं आहे, त्याच्यामध्ये कढीपत्ता भरपूर घातलेला आहे आणि कढीपत्ता घातल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला चिवडा जेवढा तिखट हवा आहे त्यानुसार तुम्ही हिरव्या मिरच्या घालायच्या आणि हे दोन्ही चांगलं कुरकुरीत फ्राय होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. हे पहा, मस्त अगदी कुरकुरीत झालं पाहिजे हे. आणि आता याच्यामध्ये आपण लाल मिरची पावडर घालायची आहे आणि धने पावडर, जिरे पावडर आणि चाट मसाला घालायचा आहे. थोडीशी हळदसुद्धा घातली आहे मी, अर्धा टीस्पून. इथे सगळे मसाले तुम्हाला जेवढं तिखट हवं आहे, तुमचे पोह्याचं प्रमाण जेवढं आहे त्यानुसारच तुम्ही कमी जास्त करायचं आहे. आता सगळे मसाले आपण गॅस बंद करून घालायचा आहे, नाहीतर मग मसाले जळू शकतात. आता हे मसालेसुद्धा छान आपण तेलात परतून घेतले, ते आता या पोह्यांवरती आपण घालूयात आणि वरून अशी थोडीशी आपण पिठी साखर घालायची आहे. म्हणजे चटपटीत आणि थोडंसं गोड आणि थोडंसं तिखट असं या चिवड्याची चव फार छान लागते. आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घालून हे सगळं साहित्य हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे मसाले सगळे त्या पोह्यांना लागले पाहिजेत आणि पिठी साखरसुद्धा सगळी छान अशी सगळीकडे मसाले, पिठी साखर हे सगळं मिक्स झालं पाहिजे. हे पहा, हा पोह्यांचा चिवडा आपला तयार झालेला आहे. तुम्हाला जर आजची मक्याच्या पोह्यांच्या चिवड्याची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी शेअरसुद्धा करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसह.